नमस्कार, Riddhi व्हॉइस स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. शेवटचे पान. आयुष्य जीवनातील प्रत्येक टप्प्यात काही ना काही शिकवत राहते. ते कितीही चांगल्या प्रकारे जगले तरी प्रत्येक वेळी आनंद मिळत मिळत नसतो. कधी कधी पदरी निराशाही मिळते. आयुष्यभर इतरांसाठी जगता जगता एक दिवस तेच त्यांना कधी परके होतात कळतच नाही. ज्या मुलांसाठी आईवडील आयुष्य वाहून टाकतात ते मुलं त्यांना अर्धांतरी सोडून का जातात? समाजात नेहमीच त्या थकलेल्या चेहऱ्यावर दुःख दिसते. जीवनाचे रस्ते पार करता करता अखेर शेवटच्या वळणावर त्या म्हाताऱ्या आई वडिलांना दुःखाचे दिवस त्यांचीच मुलं दाखवतात. या सर्व गोष्टीने मन सुन्न पडते. आयुष्याची वाट शेवटची का दुःखाची होऊन जाते? तुटलेल्या काळजाला का आणखी तोडून जाते? संपते ती एक एक पाने आयुष्याची. शेवटचे पान का जीवनाचे आसवांनी भरून जाते? मुलांची स्वप्न पूर्ण करता करता आयुष्याची पाने कधी भरभर उडून गेली कळतच नसतं. त्या पानावर झळकणारे सुखदुःखाचे आसवे मात्र तसेच उमटून राहतात. आज त्या भिजलेल्या डोळ्यांनी आजोबा आयुष्याची पाने उलटून पाहत होते. आयुष्यभर कष्ट करून त्यांनी मुलांना मोठं घडवलं होतं. मुलांना त्यांची आई नसण्याची कधी उणीव नाही होऊ दिली. आजोबा त्यांना कधी आईसारखे तर कधी वडिलांसारखे प्रेम द्यायचे. पण जेव्हापासून ते निवृत्त झाले तेव्हापासून जणू त्यांच्या चेहऱ्यावरचे हास्यच हरवलं होतं. कालपर्यंत सुना, नातवंड व मुलांना अनमोल वाटणारे त्यांचे प्रेम आज नको वाटत होते. आज आजोबा एकटेच पडायला लागले घरात. केव्हा बाहेर फेरफटका मारावा आणि समोरील त्यांच्या जिव्हाळ्याची बाग इतकेच मर्यादित करून पुरलं होतं का त्यांचं आयुष्य? जेवढं प्रेम त्यांचं मुलावर होतं तेवढंच त्या बागेवरही. घरात उदास वाटलं की ते बागेतही सुखाचा श्वास घ्यायचे. त्यांचं असणे वा नसणे यावर सुद्धा त्यांना काळजी नसायची. सुनेला जर चुकून पाणी मागितले तर ती चटकन उत्तर द्यायची, घरीच तर असता तुम्ही, तेवढेही करू करू नये का? इतकंच काम नसतं आमच्या मागे, असे बोलून ती निघून जायची. आजोबा मात्र नुसतं बघत राहायचे. आजोबांना प्रत्येक दिवस दुःखात उगवत असायचा व आसवांच्या पुरात डुबायचा. ते सर्व सर्वांसमोर प्रेमाने बोलून पाहायचे. त्या बदल्यात त्यांना केवळ तिरस्कारच मिळायचा. त्यांच्या शेजारी एक सुखी कुटुंब राहायचे जे आजोबांवर जीवापाड प्रेम करायचे. आजोबा त्यांना वडिलांसारखेच वाटायचे. त्यांच्या बाळाला आजोबांचा फार जिव्हाळा लागला होता. त्या बाळाच्या सहवासात आजोबांनी किती दिवसही आनंदात जाऊ लागले होते. इथे त्यांच्या हसण्याने, बोबड्या बोलण्याने आजोबांच्या आयुष्यात जणू वसंतच आला होता.
एकदा हे शेजारी कुटुंब परगावी गेले. काही दिवसातच परतणार होते. त्यांनी आजोबांनाही सोबत येण्याचा हट्ट केला, पण आजोबांचे स्वतःच्याच घरी राहणे पसंत केले. ते बाळ त्याच्या दूर गेल्याने त्यांना पुन्हा एकटेपणाची जाणीव झाली होती. असेच विचार करत असताना त्यांना चक्कर आला व ते बागेत पडले. संध्याकाळपर्यंत ते तसेच पडून होते. रात्रीला त्यांचा मुलगा घरी आला व ते आजोबांची विचारपूस करू लागला. आजोबा घरी कुठेच दिसत नव्हते. त्यांनी घाबरून त्यांची विचारपूस केली, पण आजोबा कुठेच मिळत ना. ते आजोबांना शोधत होते. शेवटी बागेत जाऊन पाहिले तर आजोबा बेहोश पडून होते. त्यांना उचलून घरात आणले. डॉक्टरला दाखवले. घरात राहायला नको का बाबा, तुमच्यामुळे किती त्रास झाला आम्हाला, असं मोठ्याने मुलगा बोलत होता. अहो, त्यांना आपल्याला कस कसा त्रास दिला जाईल इतकेच माहिती आहे, सुनेने सासऱ्यांकडे पाहत म्हटले. आजोबांच्या तब्येतीची कुणालाच काहीच पडले नव्हते. ते तर त्यांना झालेल्या त्रासाप्रती आजोबांशी वाद घालवत. आयुष्यातील आलेलं हे म्हातारपणा नावाचं ओझं सगळ्यांना नकोसं झालं होतं. आजोबा आता बोलण्याच्या मनस्थितीत नव्हते. जीवनात आलेले वादळ त्यांना पुरेसे होतं. आजोबा त्या अंधार झालेल्या खोलीत तसेच पडून होते. रडत आसवे पुसत. त्यांचे आसवे पुसण्यासाठी कोणीच नव्हते. हवा जोरात येत वाहत होती. झाडांवरची सुकलेली पाने पण गळत होती. त्यांच्या खोलीत समोरील बगीचा त्यांना दुरूनच दिसत होता. ती रात्र त्यांना फारच भयान वाटत होती. आयुष्यातील चढ उतार त्यांना दिसत होते. मुलाने आपल्या जवळ यावे, आपल्यासोबत दोन शब्द बोलावे प्रेमाने, असं त्यांना मनोमन वाटत होते. सकाळ झाली होती. आजोबांना घरातील नोकरांच्या भरोश्यावर सोडून त्यांची मुलं सुना बाहेरगावी फिरायला गेले होते. इकडे आजोबा मुलांना डोळे भरून पाहण्याच्या वाटेवर होते. आजोबा मुलांच्या येण्याची वाट पाहत होते. त्यांच्या आयुष्याच्या पुस्तकाची पाने भरत चालली होती. त्यांच्याकडे आयुष्याचे थोडे क्षण बाकी होते. त्या पाणवलेल्या डोळ्यांना ती वाट कोरडीच वाटत होती. बाहेरगावी गेलेले त्यांचे शेजारी कुटुंब परतून घरी आले होते. त्यांना आजोबा कुठे दिसत नव्हते. त्यांना त्यांच्या तब्येतीची माहिती पडली. ते धावत पडत आजोबांकडे आले. आजोबा मात्र तो आपलाच मुलगा वाटला. ते शेजारी व्यक्तीसोबत मुलगा समजून भरभरून बोलत होते. त्यांचे प्रेमळ बोलणं ऐकून शेजारी गहिवरून आले होते. त्यांना वडिलांसारखे वाटणारा मायेचा आधार दूर जाणार होता, पण नियतीने डाव साधताच आजोबांचे एकटेपणाचे जगणे कायमचे दूर झाले होते. जगाला नकोसे वाटणारे आजोबा आज मात्र नियतीला आपलेसे वाटले होते. दोन शब्द प्रेमाने एवढेच त्यांना हवे होते. दुरावलेल्या मुलांसाठी नजरेत प्रेम होते. क्षण निस्तड होते, दूर दूर असे. पाहता पाहता त्यांचे श्वास मिटले होते.
आजोबा गेल्याचे माहीत पडताच सर्व रडत धावत पळत आले होते, पण त्यांच्या रडण्याला काहीच अर्थ नव्हता. त्यांच्या रडण्याला पाहून मात्र शेजाऱ्यांनी त्यांना चांगला जाब दिला. मुलांना मात्र आता पश्चाताप झाला होता, पण त्या पश्चातापाचा काहीच अर्थ नव्हता. म्हातारपण म्हणजे झाडाचे सुकलेले पान, वादळ आले की कधी गळून पडेल काही सांगता येत नाही. पण त्यांना अपेक्षित असलेले प्रेम त्यांना का मिळू नये? म्हातारपण म्हणजे भिजलेल्या पापण्यांचेच का असते? हृदयात असंख्य दुःखाचे आसवे का वाहतात? शेवटी आई वडील म्हातारे झाले म्हणून ते दुर्लक्षित करू नका. या जगात निस्वार्थी प्रेम करणारे तेच आहेत. त्यांच्या आयुष्याचे शेवटचे क्षण दुःखाचे नको तर सुखाचे बनवा. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.